नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज गिरीश मालपुरे सरांकडे आलेलो आहे, जे लाडशाखीय वाणी मित्रमंडळ नाशिक याचे सध्याचे एक्झिस्टिंग अध्यक्ष आहेत आणि हे मित्रमंडळ खूपच चांगले उपक्रम राबवत असतं. त्याच एक असा छान असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे तेवीस तारखेला येत्या, त्याच्याबद्दलच आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपण एक तेवीस मार्चला एक छानपैकी एक अर्थविश्व नावाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला खूप छान वक्ते लाभलेले आहेत. त्यामध्ये प्रमुख ते जे आपले आहे प्रकाश पाठक, जे सी ए आहेत, वयवर्ष सध्या त्यांचं ऐंशी, पण खूप छान प्रभुत्व त्यांचं भाषेवर आणि भारतीय अर्थव्यवस्थेवर खूप छान बोलतात. म्हणजे त्यांना पूर्ण भारतभरातून बोलवणं असतं की आपण भा अर्थव्यवस्था, असे खूप छान व्यक्ती आपल्याला लाभलेला आहे.
अच्छा,
दुसरे व्यक्ती आपल्याला लाभले उपेंद्र दिनानी सर, जे आपल्याला त्यांना आपण विषय दिला आहे की भारताची अर्थव्यवस्था five trillion to ten trillion कशी होणार, हा एक आपण त्यांना विषय दिला आहे. ते पण त्यांचं पण वक्तव्य म्हणजे वक्ते खूप छान आहेत. तिसरे वक्ते आपल्याला लाभले ते संदीप महाजन, जे आपल्याला हे जर आपले जे दोघे वक्ते बोलणार ते भारतीय व्यवस्थेवर बोलणार, पण हे जे संदीप महाजन बोलणार आहे आपल्याशी की आपलं वैयक्तिक फायनान्शियल प्लॅनिंग असं असलं पाहिजे, स्वतःची अर्थव्यवस्था कशी असली पाहिजे ह्या विषयावर ते बोलणार आहे.
ओके,
आणि खूप छान कार्यक्रम आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपला हा कार्यक्रम तेवीस मार्चला पा संध्याकाळी चार वाजता आयोजित केलेला आहे माहेरघर येथे, तर सर्वांनी जरूर जरूर उपस्थित राहावे हे मी आपल्या मार्फत विनंती करतो.
धन्यवाद सर. खूपच सुंदर कार्यक्रम आहे आणि ह्या जो कार्यक्रम आहे त्याचा आपण व्हिडिओ शूट करून याच चॅनलला आपण अपलोड करणार आहोत.
धन्यवाद.
सो माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन असे चांगले व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि तुमचा जे कार्यक्रम आहे त्याबद्दल शुभेच्छा.
धन्यवाद sir.
धन्यवाद Sir.
Thank you sir. Thank you very much sir.
So भेटूया तेवीस मार्चला संध्याकाळी चार वाजता शार्प माहेरघर येथे.
तेवीस March.
Thank you.
Thank you sir.